नमस्कार महाराष्ट्र. संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये विविध वस्तूंचे दर कमी करून सरकार आपल्याकडे मतदारांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यातच पेट्रोल आणि डिझेलचे नवीन दर जाहीर झालेले आहेत. तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून पेट्रोल आणि डिझेलचे किती दर कमी झाले आहेत हे जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. आवडत असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला, विषयाला सुरुवात करूया. बंधूंनो, पेट्रोल आणि तेलाच्या डिझेलमध्ये काहीसा तुम्हाला दिलासा मिळालेला आहे आणि कारची टाकी भरण्याचा विचार करत असल्यास सध्या पेट्रोल आणि डिझेलचे दर बघूया. काही दिवसापासून पेट्रोल आणि डिझेलच्या दरात बदल झालेला नाही. त्याचवेळी ब्रेंट क्रूड तेल प्रति बॅरल 85.60 डॉलरवर व्यापार करीत आहे, तर WTI कच्चे तेल प्रति 86.39 डॉलरवर व्यापार करत आहे. महाराष्ट्रात आज पेट्रोल आणि डिझेलच्या दरात किरकोळ बदल करण्यात आला असून पेट्रोल 104 रुपयांना विकले जाणार आहे, तर डिझेल 92 रुपये प्रति लिटर दराने विकले जाईल. त्याचवेळी नवी दिल्लीत आज पेट्रोलचा दर 94.72 रुपये प्रति लिटर आणि डिझेलचा दर 87.62 रुपये प्रति लिटर आहे. शिवाय कोलकात्यात पेट्रोलची किंमत 103.94 प्रति लिटर आणि डिझेल 90.76. त्याचवेळी चेन्नईमध्ये पेट्रोलचा दर 100.75 आणि डिझेल 92.34. तसेच पेट्रोलचा प्रति लिटर दर 104.21 तर डिझेलचा 92.51 प्रति लिटर दर आहे. पुण्यात पेट्रोलचा दर 104.38 तर डिझेलचा 90.90 आहे. नाशिकमध्ये 104.69 तर डिझेल 91.20. नागपुरात मात्र 104.95 55 आणि डिझेल 91.9 रुपये प्रति लिटर आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 106.84 रुपये दराने विकले जाते, तर डिझेल 93.60 रुपये प्रति लिटर दराने डिझेल विकले जात आहे. ह्या आहेत आजच्या डिझेलच्या किमती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण चॅनल आपलाच आहे, त्यामुळे अशा अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.